हे पहा, आता एक नवीन भयानक विषाणू, त्याचा संसर्ग वाढत आहे. त्याचे नाव आहे HMPV किंवा HPV, short फॉर्ममध्ये HPV, human मेट्रा रेट्रोव्हायरसचं नाव आहे त्याचं, HMPV virus. चीनमध्ये तो चालू झाला आहे आणि चीनमध्ये पुष्कळ लोक आजारी पडते त्याच्याने. कोरोनासारखाच पसरतो, सर्व कोरोनासारखे लक्षण वगैरे ऐका तुम्ही व्यवस्थित. त्याची लक्षणं म्हणजे कामातील आपल्याकडे कोणी आजारी, भारतातसुद्धा केस आपल्याला सुरुवात झाली आहे. अजूनपर्यंत 3 केस सापडले आहेत. बंगळुरूमध्ये 2 केस सापडले आहे, एक गुजरातमध्ये सापडले. त्याच्यामुळे तुम्ही ही माहिती चांगली लक्षात ठेवा आणि शेअर करा. त्याचे लक्षणं काय आहेत ऐकून घ्या. सर्दी, खोकला, ताप, घसा दुखणं, अशक्तपणा, श्वास घेताना त्रास होणं आणि काही वेळेला टॉयलेट वगैरे सुद्धा होतात, डायरिया वगैरे होतं, टॉयलेट वगैरे सुद्धा होतात. तशी 7-8 लक्षणे. डोकेदुखी कोरोनाची सारखीच आहे, सारखीच आहे, दोघांची सारखाच पसरतो, पसरण्याची पद्धत सारखीच आहे. ज्या व्यक्तीला झालं असेल त्याच्या सर्दीतून, खोकल्यातून किंवा त्याच्या संपर्कात आल्याने कोरोना कसा पसरायचा तसा प्रिकॉशन, काळजी काय घ्यायची, कोरोनासारखीच घ्यायची आहे. मास्क लावा, हात धुवत राहा, सॅनिटाईज करत राहा आणि गर्दीत जाऊ नका. पण एक दिलासाची गोष्ट म्हणजे पहा, तो शक्यतो लहान मुलांना जास्त होते. लहान मुलं म्हणजे काय, एकदम लहान बाळ आपण ज्याला म्हणतो काय, 1-1.5-2 वर्षापर्यंतची मुलं, हां 1-1.5 वर्षापर्यंतची मुलं, त्यांना तो होत आहे. नवीन नाही येतो, जुना जे 2001मध्ये तो शास्त्रज्ञांनी त्याचे निदान केलं होतं, तो नवीन नाही, जुनाच व्हायरस आहे. फक्त आता वेगाने तो पसरत आहे एवढं नक्की. सरकारसुद्धा लक्ष ठेवून आहे, तुम्हीसुद्धा लक्ष ठेवून ठेवा. मी सांगितलेल्या लक्षणांपैकी दिसलं तर डॉक्टरांना संपर्क करा. तुमचे लहान बाळ असतील घरात 1-1.5-2 वर्षापर्यंत, ते त्यांच्याकडे लक्ष ठेवा. असं काही लक्ष दिसलं तर डॉक्टरांकडे संपर्क साधायची. टेस्ट येते त्याची विशिष्ट, ती टेस्टने समजून जातं HMPV virus आहे की नाही. त्याच्यामुळे लहान मुलांकडे लक्ष ठेवा, तुमच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा, घरातल्या लोकांकडे जास्तीत जास्त शेअर करा, ही चांगली माहिती करा शेअर आणि काळजी घ्या. आज थंडीच्या दिवस असा जे संक्रमण होण्याच्या काळ, व्हायरसच्या संक्रमण होण्याच्या काळ, थंडीमध्ये ते व्हायरस वाढत जातं, संक्रमित जास्त होत जातं. काळजी घ्या, जास्तीत जास्त माहिती शेअर करा आणि आवडली का माहिती मग सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद. तब्येतीची घ्या काळजी.